काश्मीरमध्ये हिंदू पर्यटकांची धर्म विचारून हत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात संताप व्यक्त होतोय. या घटनेच्या निषेधार्थ आज कोल्हापुरातील बिंदू चौक इथं हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रस्त्यातच पाकिस्तानी झेंड्यावरून वाहनं चालवून संताप व्यक्त केला. काश्मीरमध्ये हिंदू पर्यटकांची धर्म विचारून हत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात संताप व्यक्त होत असतानाच कोल्हापूरमध्येही हिंदू संघटनांचा आक्रोश पाहायला मिळाला. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं कोल्हापूर इथं बिंदू चौकात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. काश्मीरमधील या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत आंदोलनकर्त्यांनी रस्त्यातच पाकिस्तानी झेंड्यावर वाहनं चालवून संताप व्यक्त केलाय. हिंदू पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून देशद्रोही कारवायांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय सांडवलीकर, हिंदूराव शेळके, विलास मोहिते, बापू वडगावकर, अजित तोडकर, आनंदराव कवडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.